जेव्हा मी पळून जात असते, तर आम्ही ठरवतो की आता मला पळून जायचं आहे, तेव्हा माझी बॅक होती आणि तेव्हा माझ्यासमोर कॅमेरा नाही, त्यामुळे मला रडले नसतं तरी चाललं असतं. तेव्हा मी म्हणते, आई तू मला मार, काहीतरी बोल, पण मी काय करू मला सांग, मी जाऊ की नको जाऊ, काय काय. आई स्तब्ध आहे आणि ती माझ्याकडे बघते आणि हात फिरवते. आग अज्युम करत असल्यामुळे ना ते आगीचा लोट एकत्र येतो, एकमेकाला असं सांगून अच्छा आता इथनं आग येणार आहे, आपण तसं रिॲक्ट करू. त्यामुळे ते खूप खरं आणि ते मला असं वाटतं ती मेहनत दिसते सगळ्यांची, सगळ्यांचे एफर्ट्स दिसतात. नीरज सर पण आत उडी मारत आत गेलेत आणि दादा पण आत गेलेत, तर आता काय होणार आहे.
हॅलो, मी अदिती, इट्स मज्जामध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. सारं काही तिच्यासाठी या मालिकेच्या सेटवर आहे आणि तुमच्या सगळ्यांचीच लाडकी निशी माझ्यासोबत आहे. कशी आहेस?
मी एकदम मस्त.
तर आत्ता सीन आम्ही पाहिलाय, अनेकदा निशी रडली आहे आणि आम्ही रडताना तिला पाहतोय. एकंदरीतच आगीच्या सीनबद्दल काय सांगशील?
आता मी बोलताना पण आम्ही काल तो सीन शूट केला आणि माझा ओरडून ओरडून कम्प्लीट असं जरा एक बेस आलाय आवाजाला. कारण अगं असं म्हणजे एक जेव्हा मला स्क्रीन प्ले कळला ना तेव्हा खरं तर खूप आम्हाला एक्साइटमेंट वाटली की आई शपथ कसं असणार आहे सगळं. आणि मी खरं सांगते, मला ना असं भीती, मी खुशबूताईला पण बोलले, मला माहीत नाही, असं मला भीती भीती म्हणजे कसं चॅलेंजिंग वाटतंय, कारण आपण आग खरी म्हणजे जरी त्याचं थोडंसं एक हे असेल, फील असेल, पण तसं नसतं सगळं. आपल्याला इथे करायचं असतं, म्हणजे अज्युम करायचं असतं की असं असं झालंय, असं मला असं माहीत नाही, थोडं टेन्शन येत होतं. पण जेव्हा जेव्हा हळूहळू सुरुवात झाली आणि आता आता ओके आता हे करायचं आलं, बापरे इतकं डेंजर वाटत होतं आणि मज्जा आली करायला. आम्ही काय म्हणतात त्याला, हे मला एक कळलं की ती गोष्ट नसताना ती गोष्ट दाखवणं खूप कठीण आहे. कारण कधी कधी आगच विझत होती, ते कॉटन बांधला होता त्याला, मशालीसारखं पण बनवलं होतं आणि ते कमी पडत होतं, कधी कधी केरोसिनच जात होतं. तर तेवढा केलेला चंग आम्ही परत करायचो आणि परत तेवढं ओरडायचं, कारण ती आग कमी वाटत होती. असे आम्ही एक सीन 2-3 वेळा तरी केले आहेत. कधी कधी काही टेक्निकल गोष्टी व्हायच्या, कधी कधी थोडा आणखी, त्यामुळे आवाज पूर्ण, आणि त्या आवाज फक्त नुसतं ओरडायचं नाही तर ते म्हणजे ती ते फिलिंग म्हणजे रडणं पण आहे त्यात, काळजी आहे. त्यामुळे इतकं हे झालंय. आणि त्यात एक किस्सा घडला की आम्ही ते आग अज्युम करताना आपण हातबीत करतो ना, तर करता करता माझं इकडचं भरून आलं पाठ अर्धी. आत्ताही मला थोडंसं आहे त्रास, तर तो अचानक पाठ भरून आली आणि मला कळेच ना आता मी काय करू. बरं तो सीन कंप्लीट पण करायचा आहे, पण तरी झालं छान, काही नाही, थोडं स्प्रे वगैरे मारून आणि लाली आहे किंवा नीरजने थोडी मदत केली, लालीने मला छान आत्ता छान मला जरा हे करून दिलं, मसाज करून दिलं. सो असं आहे, सगळे एकमेकाला सांभाळून आम्ही तो सीन केला आणि खूप मज्जा आली.
बरं, हा असा सीन पहिल्यांदाच करत असशील, मग आत्ता आजूबाजूच्या लोकांनी म्हणजे को ॲक्टर्स असतील त्यांनी मदत कशी केली?
तर मी पहिली मदत सांगितली की मला त्रास झाला तेव्हा नीरज आणि मला त्यांनी मदत केली. सो आमच्या डिरेक्टर सरांनी पण मदत केली, रघुनाथ खोत दादा माझे बाबा जे करतात, अशोक सरांनी पण म्हणजे जरी झालं ना ओके आपण ना असं असं करू म्हणजे ते आणखी छान वाटेल. सो हे जे बॉन्डिंग आहे ना, किंवा मी तुझ्या जवळ येते म्हणजे मला असं तू होल्ड कर म्हणजे ते अजून छान वाटेल, हे जे आहे. किंवा आणि अजून एक मला सांगायचं आहे की आग अज्युम करत असल्यामुळे ना ते आगीचा लोट एकत्र येतो, त्यामुळे जर आपण दोघी बाजूला उभे असू तर आपल्याला दोघींना तसं रिॲक्ट करावं लागेल, करावं लागत. तर आम्ही असंही ठरवलं होतं की आपण एक हात तुम्हाला असं जस्ट प्रेस कर, तर मग आपण आल्याचं फक्त हे करूयात. त्यामुळे ते इतकं छान वाटत होतं ना आणि ते सीनमध्ये पण इतकं सुंदर झालंय. सो एकमेकाला असं सांगून अच्छा आता इथनं आग येणार आहे आपण तसं रिॲक्ट करू, त्यामुळे ते खूप खरं आणि ते मला असं वाटतं ती मेहनत दिसते सगळ्यांची, सगळ्यांचे एफर्ट्स दिसतात.
तर आम्ही तो प्रोमो तर पाहिलाच आहे आणि या आगीत निशी अडकतीये आणि त्यामुळे सगळ्यांची तारांबळ झाली आहे. नीरज असेल, रघुनाथराव असतील, सगळ्यांचीच. आणि आता सीन बद्दल काय सांगशील? कोण वाचवतंय तुला, काय सांगशील?
बापरे, हे मी सांगणं म्हणजे लगेच एपिसोड रिव्हील करणं आहे, त्यामुळे मी काय सांगणार नाही आहे. त्यामुळे तुम्हाला आणि हे एवढं मी हिंट देते की एपिसोड खूप इंटरेस्टिंग आहे, प्रत्येकाने खूप छान काम केलं आहे आणि ना असं ते ॲक्च्युअल वाटतं की शिट शिट यार असं नका, प्लीज प्लीज जा, असं तुम्हाला होणार आहे. त्यामुळे हा एपिसोड बघा. आता तर प्रोमोत आपल्याला दिसतंय की नीरज सर पण आत उडी मारत आत गेलेत आणि दादा पण आत गेलेत, तर आता काय होणार आहे, ते सेफ आहेत की नाही किंवा कसे बाहेर काढतात, काय शक्कल लढवतात, तर हे इंटरेस्टिंग आहे. त्यामुळे तुम्ही बघत राहा 8:30 वाजता सारं काही तिच्यासाठी.
तर तू हा पहिल्यांदा सीन शूट केलाय, तर आत्ता घरच्यांनी पण प्रोमो पाहिला असेल, घरच्यांकडून काय रिॲक्शन आले?
खरं तर घरच्यांकडून म्हणजे मी प्रोमो आल्या आल्या आई आणि बाबांना पाठवला, तर त्यांचं असं असतं की काही आलं ना की ते लगेच स्टेटसला ठेवतात. तर ते त्यांना म्हणजे त्यांना फार असं हे कसं केलं गं मग, बापरे कसं तुम्ही आगीत, त्यांना फार नवल असतं, उत्सुकता असते आणि ते प्रत्येक गोष्ट विचारतात की अगं हे छान झालं, ते तेवढं ते कॉम्प्लिमेंट पण एकदम खरं वाटतंय गं तुला तर. आणि त्यांचं असं असतं की ते कसं गं तुम्ही एवढं हे करता, ते रडायला तुम्हाला खरंच येतं का, तुम्हाला त्रास नाही होत का सारखा, किंवा आगीचं आता कसं काय केलं असेल. सो हे त्यांचं असणारच आहे. आता घरी गेल्यानंतर रिप्लाय करेल, आजच प्रोमो आलाय त्यामुळे, पण त्यांचं हे असतं, सो हे विचारणारच मला माहिती आहे.
बरं, गेला महिनाभर तू रडतीयस, हेक्टिक होतंय, त्रास होतोय, काय सांगशील?
आहे, हेक्टिक आहेच, पण मला असं वाटतं की प्रत्येक वेळी रडणं म्हणजे ते त्याला फार आमच्या लेखक, दिग्दर्शक आणि जी स्टोरी आहे ना, त्यामुळे ते इतके छान सीन घडतायत, त्यामुळे ते कधी-कधी म्हणतात ना, आतनं येतं ते, ती गोष्ट ते आपण फील करतो खरंच. त्यामुळे ती एक मदत झाली, की तो ॲटमॉस्फिअर मला असं वाटतं ते को-आर्टिस्टचं पण हे आहे, की ते कसे डायलॉग डिलिव्हरी करतात आणि ते त्यामुळे रिॲक्शन, ॲक्शन रिॲक्शन म्हणतो आपण, ते खूप छान होतं आहे. त्यामुळे मला हे पण आहे म्हणजे 50% ते पण आहे आणि पण मी मला 50पेक्षा मला असं वाटतं की 40-60 असं आहे, की मला खरं त्या इमोशन्सची फार मदत झाली, की जे आहे ते खरं येतंय. म्हणजे की नाही यार, मला असं मी बऱ्याचदा असं म्हणते ते सीन आल्यानंतर, यार असं कोणाच्या खऱ्या आयुष्यात नको व्हायला, फारच म्हणजे फार हे करतात. पण त्याचं म्हणणं पण हे आहे की ते रिझल्ट आहे तो छान असणार आहे. त्यामुळे फार मज्जा येते आणि रडणं वगैरे आहे, पण ते इमोशन्स फील करून किंवा ते छान वाचून, छान एकमेकांमध्ये रिहर्सल करून, त्यामुळे ते काम सोपं झालंय आणि करायला जास्त मजा येते.
आत्ता पण तू माझ्याशी निशी म्हणूनच बोललीस का? हे जे काही 4-5 वाक्य होते ते?
नाही, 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 निशी म्हणून नाही बोलले, पण खरंच सांगते अगं, म्हणजे ना इतकं हां, एक्झॅक्टली.
फील वाटतंय मला.
म्हणजे ती मी एक किस्सा सांगेन की जेव्हा मी पळून जात असते, तर आम्ही ठरवतो की आता मला पळून जायचं आहे, तेव्हा माझी बॅग होती आणि तेव्हा माझ्यासमोर कॅमेरा नाही, त्यामुळे मला रडले नसते तरी चाललं असतं. तेव्हा मी म्हणते, आई तू मला मार, काहीतरी बोल, पण मी काय करू मला सांग, मी जाऊ की नको जाऊ, काय काय. आई स्तब्ध आहे आणि ती माझ्याकडे बघते आणि हात फिरवते आणि म्हणते जा. अंगावर काटा. मला इतकं कसं तरी वाटत होतं की असं ते म्हणजे आणि आम्ही म्हणालो आणि त्यानंतर आम्ही असं मिठी मारली उमाई आणि मी, ते खरं वाटत होतं ती माझी आई आहे. आणि बऱ्याचदा घरी जाणं होत नाही, शूटिंग असेल तर इथेच थांबणं होतं, त्यामुळे मग मला तसं खूप जास्त छान वाटत होतं की येस. <chuckles>
म्हणजे जो ऑनस्क्रीन बॉन्ड आम्ही जो पाहतोय खुशबू आणि तुझा, तसाच ऑफस्क्रीनही आहे?
येस. हो, खूप जास्त आहे. ती आई आहे, मैत्रीण आहे आणि म्हणजे अशोक सर आणि सगळे जेंट्स म्हणतात, ज्यांचे म्हणजे जेंट्स रूम बाजूला आहे त्यांचा मेकअप रूम, ते म्हणतात की कधीही बघावं तुमच्या एक रूममधनं, ग्रीन रूममधनं जोरजोरात हसण्याचे, छान मस्त एकदम रमता तुम्ही एकमेकात, त्यामुळे ते एक वेगळंच आहे. आमच्यात अंतर फार आहे, म्हणजे मंजू, मी, लाली किंवा खुशबूताई, आमच्यात अंतर फार आहे, पण असं वाटतच नाही. आम्ही इतक्या छान अशा मुलींसारख्या मर्ज झालो आहे ना एकमेकात, त्यामुळे ते बॉन्ड आहेच. म्हणजे खूप मज्जा करतो आम्ही.
आम्ही ते सगळं पाहतोय, BTS वगैरे आम्ही पाहतो, रील्स पाहतो. बरं, आता जाता जाता प्रेक्षकांना काय सांगशील?
प्रेक्षकांना सांगेन की फार छान छान इंटरेस्टिंग गोष्टी सारं काही तिच्या साठी या मालिकेतनं तुम्हाला पाहायला मिळणार आहेत. आणि आता तर आगीचा प्रोमो आउट झाला आहे, तर त्यात मज्जा आहे, एपिसोड पण खूप छान असणार आहे. सो असेच आमचे एपिसोड पाहत राहा, आमच्यावर प्रेम करत राहा. त्यामुळे विसरू नका 8:30 वाजता सोमवार ते शनिवार फक्त झी मराठीवर सारं काही तिच्यासाठी.
मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.